लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
श्रमिक हॉकर्स सेना पंचवटी कारंजा शाखेचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष धर्मवीर सुनील बागुल व जिल्हाध्यक्ष अजय बागुल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत धर्मवीर सुनील बागुल, जिल्हाध्यक्ष अजय बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर सुनील बागुल, जिल्हाध्यक्ष अजय बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांचा सत्कार शाखाध्यक्ष निलेश बडगुजर यांनी शाल व श्रीफळ देऊन केला.
हो ताई, मागे सारखं थोडं.
प्रसंगी धर्मवीर सुनील बागुल, अजय बागुल, बाळासाहेब पाठक, संदीप जाधव, भूषण कासार, सागर दाते, महेंद्र शर्मा, शाखाध्यक्ष निलेश बडगुजर, उपाध्यक्ष रुपेश कासार, खजिनदार प्रतीक गावंडे, सेक्रेटरी राजू गुप्ता, सदस्य रवी परदेशी, तसेच श्रमिक हॉकर्स सेना पंचवटी कारंजा येथील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच निलेश बडगुजर मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित.
श्रमिक हॉकर सेना पंचवटी इंद्रकुंड येथील शाखेच्या उद्घाटन प्रसंगी नाशिक जिल्ह्यातील श्रमिकांचे तारणहार आणि माझे नेते माननीय सुनील भाऊ बागुल, माझे सहकारी अजय भाऊ बागुल, संदीप भाऊ जाधव, त्यांचे सर्व सहकारी, श्रमिक सेना नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 30 वर्षापासून श्रमिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, म्हणजे कंपनी कामगार असो, रिक्षा टॅक्सी चालक असो, टेम्पो चालक असो, हॉकर्स असो, भाजी विक्रेते असो, पानटपरी चालक असो, प्रत्येकासाठी श्रमिक सेना गेल्या 30 वर्षापासून काम करते.
आणि अनेक संसार या श्रमिक सेनेने या जिल्ह्यातील लोकांचे मार्गी लावलेले. अशा या मजबूत संघटनेच्या श्रमिक सेनेच्या न्याय दरबारामध्ये आज पंचवटीतील सर्व हॉकर्स सामील झाले, त्याच्याबद्दल मी त्यांचे आर्थिक स्वागत करतो. आणि नक्कीच श्रमिक सेना पर्यायी सुनील भाऊ बागुल यांच्या खांद्यावर ठेवलेली मान आणि विश्वास श्रमिक सेनेचा प्रत्येक पदाधिकारी जपेल आणि तुमचं प्रत्येक गोष्ट आणि अडचण हे कारणी लावायचा प्रयत्न करा असं भाऊंतर्फे मी शब्द देतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
नाशिक शहरातील पंचवटी कारंजा येथील हॉकर्स बांधवांसाठी श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी श्रमिक हॉकर सेनेच्या शाखेचा उद्घाटन सोहळा आमचे प्रेरणास्थान सन्माननीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, आमचे मार्गदर्शक जिल्हाप्रमुख अजय भाऊ बागुल, श्रमिक हॉकर सेनेचे सरचिटणीस दिनेश जाधव, उपजिल्हाध्यक्ष भूषण कासार, राजाभाऊ चव्हाण, जिल्हा चिटणीस जयेश सूर्यवंशी, सुशील काकडे, शहराध्यक्ष सागर दाते, जयाताई पाटील, निलेश कुसमुडे, चंद्रकला पारवे आणि पंचवटी विभाग प्रमुख महेंद्र शर्मा यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी श्रमिक हॉकर सेनेची शाखेच्या मोठ्या उत्साहात उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आज या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी नाशिक शहरात एकमेव जी संघटना आहे ती श्रमिक सेना म्हणून नाशिकमध्ये कार्यरत असते. श्रमिक सेनेच्या माध्यमातून रिक्षा असो, टेम्पो चालक असो, कामगार माथाडी आणि हॉकर सेना ही गेल्या अनेक वर्षापासून धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या नेतृत्वाखाली काम करत असते. याचा एकमेव फक्त श्रमिकांचा न्याय हक्क देण्यासाठी व त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी, कुठेही त्यांच्यावर अन्याय होता कामा नये यासाठी आम्ही श्रमिक सेनेचे पदाधिकारी म्हणून कायम कार्यरत असतो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.